ध्यान धरत हूँ निस दिन तुम्हरो, ध्यान धरत हूँ अनंत हातन बिनती करत हूँ, अनंत हातन बिनती करत हूँ, देहो सुरलय ज्ञान सरस्वती भवानी दयानी.
संगीत हे शब्दांपलीकडचं माध्यम आहे, जे हृदयाशी थेट संवाद साधतं आणि आत्म्याला नादामध्ये विलीन करतं. आज आपण भेटणार आहोत अशा एका व्यक्तिमत्वाला ज्यांनी संगीताला केवळ कलानिधान म्हणून नाही, तर एक आध्यात्मिक अनुभव म्हणून जगलं आहे. त्यांचं नाव आहे पंडित विश्वनाथ दाशरथे. गायक, संगीत दिग्दर्शक, अभिनेता, संगीत शिक्षक आणि नादयोग साधक. त्यांनी एम एस युनिव्हर्सिटी बडोदा येथून संगीत शिक्षण घेतलं असून बी ए संगीत आणि नाट्यशास्त्र, एम ए एम फिल, त्यासोबत D pharmacy, I T software डेव्हलपमेंटसारख्या क्षेत्रातील शिक्षणही त्यांनी घेतलेलं आहे. त्यांचा शैक्षणिक आणि सांगीतिक प्रवास जितका खोल तितकाच व्यापकही आहे. त्यांनी बत्तीस वर्षांहून अधिक काळ गुरुकुल पद्धतीनं संगीत शिकवलं आहे आणि जगवलं देखील आहे. दशानन संगीत, मॅट्रिक म्युझिक, सामवेदमधील बलस्थानं, बंदिशकारांच्या उपाख्या अशा विषयांवर त्यांनी मौलिक संशोधन केलं आहे. भारतातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरही त्यांनी आपल्या कलेचा ठसा उमटवला आहे. त्यांनी श्रीलंका, मॉरिशस, थायलंड, दुबई आणि अन्य देशांमध्ये प्रसिद्ध कार्यक्रम, कार्यशाळांद्वारे भारतीय संगीताचा जागतिक प्रसार केला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक परदेशी विद्यार्थ्यांनी भारतीय रागसंगीताचा अभ्यास देखील केला आहे. विशेष म्हणजे ते भारतातील पहिले ऑनलाईन संगीत शिक्षक आहेत, ज्यांनी दोन हजार एक साली टेक्नोकवी उपक्रमातून अठरा देशातून एक्केचाळीस प्लॅटफॉर्मवर ऑनलाईन शिक्षण दिलं आहे. त्यांना संगीत आणि रंगभूमीसाठी राज्य शासनाचे राज्य शासनाचे अनेक मान्यवर पुरस्कार देखील प्राप्त झालेले आहे. त्यांच्या कार्यामुळे हजारो विद्यार्थ्यांना नादयोग आणि शास्त्रीय संगीताचं जीवनदायी मूल्य कळलं आहे. तर अशा या अष्टपैलू, सृजनशील आणि प्रेरणादायी कलाकाराची आज आपण मुलाखत घेणार आहोत, जिथे त्यांच्या सुरेल शब्दातून, आठवणींतून आणि अनुभवातून आपल्याला संगीताच्या एका जादुई प्रवासावर घेऊन जाणार आहोत. तर संवादक आहेत अक्षय ताठे.
संगीत क्षेत्रात काय काय नवीन आहे किंवा संगीत क्षेत्राचा जो प्रवास आहे त्याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत सरांकडनं. नमस्कार सर. नमस्कार. आज आपल्यासोबत आहेत पंडित विश्वनाथ दाशरथे सर. त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत संगीताचा प्रवास कसा आहे, संगीत क्षेत्रात काय काय नवीन संधी आहेत किंवा संगीत क्षेत्रात तरुणांनी यावं का. अनेक प्रश्न आहेत संगीताबद्दल. संगीताबद्दल मीच काय, संधी काय आहे, असे प्रश्न अनेक तरुण तरुणांनी आपल्याला विचारलेले आहे. संगीत दिन सुद्धा आपला आहे, त्यानिमित्ताने आज आपल्यासोबत विश्वनाथ दाशरथे सर. नमस्कार सर.
नमस्कार.
काय सांगाल पंडितजी की कशा पद्धतीने संगीताचा प्रवास झाला?
वास्तविक अभिजात संगीत जे आहे त्याची निर्मिती ही सामवेदापासून मानली गेलेली आहे. पूर्वी ऋग्वेद हा तीन स्वरांचा होता, नंतर मग अथर्व यजुर्वेद पाच स्वरांचा झाला. असं करत करत संगीत जे वाढत गेलं ते साधारण अकराव्या शतकापर्यंत ते अकरा स्वरांपर्यंतचं संगीत होतं. आणि वेदऋचांच्या गायनाच्या नंतर त्याच्यामध्ये म्हणजे आपल्या अंबेजोगाईचे एक हे आहेत बघा, मोठे साहित्यिक आहेत रंगनाथ तिवारी, तर त्यांच्या एका पुस्तकात त्याचा उल्लेख आलेला आहे की ईश्वरप्राप्तीचा सगळ्यात सोपा मार्ग हा संगीत, म्हणून ब्रह्मदेवाने त्याला मार्गी संगीत असं म्हटलं. मग मार्गी संगीताचं पुढे प्रांताप्रमाणे दे, जे देशावर गायलं गेलं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने, त्याला मग देशी संगीत असं म्हटलं गेलं. पुढे त्याचं श्रुती गायन झालं, नंतर थाट गायन झालं, त्याच्या पुढे त्याचा प्रवास प्रबंध गायनापर्यंत आला, नंतर त्याचं ध्रुपद गायन झालं आणि आता सध्या जो प्रचलित आहे त्याला खयाल गायकी असं म्हणतात. तर हा सध्या खयाल गायकी आपल्याकडे भारतीय संगीतामध्ये प्रचलित आहे. भारतीय संगीताचे तसे दोन भाग पडतात, एक उत्तर भारतीय किंवा हिंदुस्थानी संगीत पद्धती आणि दुसरा दाक्षिणात्य किंवा कर्नाटकी संगीत पद्धती.
बरोबर. आता जसं तुम्ही सांगितलं की दाक्षिणात्य म्हणजे कर्नाटकी संगीत आणि दुसरं म्हणजे हिंदुस्थानी संगीत, तर यातला काय फरक आहे आणि कर्नाटकी म्युझिकमध्ये काय इन्स्ट्रुमेंटमध्ये काय असतं किंवा हिंदुस्थानी म्युझिकमध्ये काय इन्स्ट्रुमेंट असतात, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट किराणा घराणा किंवा जे घराणे असतात याविषयी काय सांगाल?
काय आहे यातला मुख्य फरक म्हणजे ज्याला आपण शास्त्रीय तौलानिक फरक जो म्हणतो, तर आपलं जे संगीत आहे हिंदुस्थानी संगीत हे अनिबद्ध संगीत आहे आणि दाक्षिणात्य संगीत जे ते निबद्ध संगीत आहे. हा निबद्ध आणि अनिबद्धचा जो भाग आहे तर थोडक्यात असं आहे की एखादी दीक्षितरांची रचना आहे, एखादी त्यागराजांची रचना आहे, एखादी पुरंदरदासांची रचना आहे, तर ह्या रचना कर्नाटकी संगीतामध्ये एक दोन पाच हजार लोक सहज एकसारखी गाऊ शकतात, कारण की ती तशीच गायली जावी अशी शिस्त आहे, निबद्ध संगीत आहे. आणि आपल्याकडे काय आहे की आपल्याकडे मुघल आक्रमक आले, अलाउद्दीन खिलजीसोबत अमीर खुसरो आले आणि तेव्हापासून आपल्याकडे काय झालं की खयाल गायकीचा प्रचार प्रसार सुरू झाला. आणि खयाल हा मूळ शब्द जो असेल की त्याचा अर्थ कल्पना विस्तार.
ओके.
तर हा प्रत्येक गायक त्या त्या रागाच्या चौकटीमध्ये आपला आपला कल्पना विस्तार मांडत असतो. त्याच्यामुळे एखादी बंदिश शब्द तेच असतील परंतु गाण्याची पद्धत वेगळी असेल, त्याचा राग वेगळा असू शकेल आणि मांडणी तर ऑब्व्हियसली ती वेगळी असते. प्रत्येक कलाकार ती स्वतःच्या कल्पनेप्रमाणे त्याचा विस्तार करत असतो आणि त्याची बढत करत असतो.
आपल्या ही जो भाग आहे मराठवाडा, ह्या भागामध्ये कोणते कोणते गाणे गायले जातात, काय सांगाल?
<laughs> वास्तविक मराठवाडा हा महाराष्ट्राचा भाग आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्राची जी लोकधारेची परंपरा आहे, मग त्याच्यामध्ये पोवाडा असेल, गवळण असेल, लावणी असेल, गण आहे किंवा भजन आहे, अभंग आहे.
बरोबर.
मुळात संतांची तर मोठा मोठी परंपरा आपल्याकडे आहे. तर वासुदेव आहे, पिंगळा, तर ही सगळी जी ज्याला आपण परंपरा म्हणतो अशा प्रकारचं सगळं गाणं आपल्याकडे आहे जे की लोकसंगीतामधलं आहे.
बरोबर. बरोबर.
आणि त्याच्याशिवाय आपल्या संभाजीनगर शहराला एक गझल आणि सुफीचा पण एक चांगला ज्याला श्रोतृवर्ग आपण आहे आणि त्याचाही आवड असणारा एक स्वतंत्र वर्ग आहे, गाणारी काही चांगले कलाकार आहेत. तसं आपल्याकडे सुगम संगीत आणि शास्त्रीय संगीत हे दोन्ही देखील उत्तम दर्जाचं आणि ज्याला घरंदाज म्हणतो अशा पद्धतीने जोपासलं गेलेलं आहे. सुगम संगीत आणि हे सर्वसामान्य लोकांना सहज शब्द ओळखीचे वाटतात म्हणून आवडणारं गाणं असतं. आणि शास्त्रीय संगीत हा साधनेचा विषय असतो, अभ्यासाचा विषय असतो, त्याला तुम्हाला आयुष्य खर्ची पाडायला लागतं. आणि काय आहे की कुठलीही कला असेल तर कला तुम्हाला कलाकार म्हणून पुढे यायचं असेल तर ती कला तुम्हाला त्याग करावं मागते, तुमचं डिव्होशन मागते. आणि असे जे डिव्होटी असतात त्यांना त्या त्यांच्या यशाच्या पायऱ्या चढणं हे हळूहळू शक्य होत राहतं. आपल्याकडे साधारण अकराव्या बाराव्या शतकाच्या काळामध्ये जे राजा रामदेवराव यादव होते, राजा रामदेवराव यादव हे देवगिरीच्या किल्ल्यावरती त्यांचं राज्य होतं आणि त्यांच्याकडे शारंगदेव नावाचे एक जे संगीततज्ञ होऊन गेले, त्यांचे आजोबा हे काश्मीरवरनं इथे मायग्रेट होऊन नोकरीसाठी त्यांच्या पदरी होते. ते फिलॉसॉफर होते, ते अकाउंटंट होते, अमात्य होते आणि संगीततज्ञ होते, शारंगदेवांचे आजोबा. नंतर शारंगदेवांच्या वडिलांच्या संदर्भामध्ये फारशी माहिती उपलब्ध नाही, परंतु शारंगदेव देखील ह्याच तिन्ही गोष्टी रामदेवराय यादवांच्या दरबारामध्ये करायचे. आणि संगीत रत्नाकर सारखा संगीत क्षेत्रासाठी म्हणजे मार्गदर्शक ठरणारा ग्रंथ हा आपल्या देवगिरीच्या किल्ल्यावरती लिहिला गेला. पुढे शारंगदेवांचा सहवास लाभलेले आणि स्वामी हरिदासांचे शिष्य असलेले गोपाल नायक हे याच देवगिरीच्या किल्ल्यावरती दरबारी गायक होते. अल्लाउद्दीन खिलजी जेव्हा इथे आले आणि फंदफितुरी झाली, राम यादवांचा पराभव झाला, तेव्हा जी लूट नेली त्या लुटीमध्ये अल्लाउद्दीन खिलजींनी यादवांची मुलगी आणि बायको ह्या दोघींशी लग्न करून त्या दोन्ही दोघी नेल्या. शिवाय अमीर खुसरोंना निजामुद्दीन अवलियांनी सांगितलं होतं की तुला काही गाणं येत नाही, तुला गाणं शिकायचं असेल तर तू गोपाल नायकाचा गंडाबंद शागीर्द हो.
हम्म.
मग त्याच्यामुळे त्यांना अमीर खुसरोंना यांच्या गाण्याबद्दलची असूया होती, प्रेम मुळीच नव्हतं, असूया होती.
बरोबर.
पण मग ते समजून घ्यायसाठी त्यांना ते हवे होते, म्हणून या लूट नेताना त्यात गोपाल नायकाला पण तिकडे ते दिल्लीला घेऊन गेले.
घेऊन गेले.
नंतर मग धोक्याने त्यांच्याकडून ते शिकले आणि नंतर मग गोपाल नायकांनी देह ठेवला, जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपल्याकडून धोक्याने हे सगळं शिकलं गेले म्हणून.
मग आमिर खुसरोबद्दल काय सांगाल की गायन क्षेत्रात जसं नॉर्थ इंडियामध्ये आमिर खुसरोच्या गायनाबद्दल खूप अशी चर्चा होते, तर आमिर खुसरोनी जे गाणं गायलं मग ते त्यांचंच पुढे कंटिन्यू केलं की नवीन काही इन्स्ट्रुमेंट केलं?
नाही, असं नाही. काय आहे, हे हिंदकुश पर्वतातनं खैबर खिंडीतनं हे सगळे लोक तिकडनं आले आपल्याकडे.
आले.
तेव्हा अमीर खुसरोंच्या लक्षात आलं की भारतीय संगीतामध्ये एक स्वर कमी आहे.
हम्म.
मगाशी मी उल्लेख केला की अकरा स्वर आहेत.
बरोबर.
तर मग त्यांच्या लक्षात आलं की आपल्याकडे एक स्वर भारतीय संगीतात कमी आहे, जो की त्यांच्या तिकडच्या इराणी लोकसंगीतामध्ये होता.
ओके.
हां, त्याला आपल्याकडे तीव्र मध्यम असं म्हटलं गेलं. आणि मग तो तीव्र मध्यम आपल्याकडे आल्यामुळे आपल्या संगीताचं जे काय रचना होती ती आपोआपच डबल झाली, की शुद्ध मध्यमाच्या रचना आणि तीव्र मध्यमाच्या रचना. त्याच्यामुळे ते म्हणजे संगीत समृद्ध झालं. माझं तर आजही हेच मत आहे की जेवढे म्हणून सांस्कृतिक आक्रमणं आपल्या अभिजात संगीत कलेवर झाले, या प्रत्येकाने आपलं भारतीय संगीत समृद्ध केलं.
हम्म.
कुठेही भारतीय संगीताचं याच्यात नुकसान झालेलं नाही. तसं अमीर खुसरोंनी ते तीव्र मध्यम आणला. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे की त्यांनी खयाल गायकी जी आहे ही त्यांना राजाश्रय होता, ते दरबारी गायक होते दिल्लीच्या दरबारामध्ये, आणि तिथून त्यांना त्याचा सगळ्यांचा प्रचार प्रसार करणं सोयीचं होतं, सोपं होतं.
हम्म.
तर त्याच्याने तो खयाल गायकीचा प्रसार प्रचार आपल्याकडे सगळीकडे होत गेला. तोपर्यंत आपल्याकडच्या गायक गाण्यामध्ये शृंगारिक गाणं नव्हतं.
सगळं आपल्याकडे भक्ती भक्तिमय गाणं होतं, भक्ती प्र प्रधान भक्ती संगीत प्रधान होतं, भक्तिप्रधान संगीत रचना होत्या सगळ्या.
बरोबर.
तिथून पुढे शृंगारिक रचना आल्या. बघा तुम्ही आजही बघा, कीर्तनामध्ये किंवा सांप्रदायिक संगीतामध्ये तबला साथीला घेत नाही.
हम्म.
ते तबला हे कोठ्यावरचं वाद्य आहे, शृंगारिक वाद्य आहे, म्हणून ते त्याला साथीला घेत नाही. तिथे मृदुंगच लागतो.
बरोबर. शृंगार पद्धतीमध्ये कोणते कोणते इन्स्ट्रुमेंट येतात? जसं तुम्ही आता सांगितलं की तबला येतो, अजून दुसरं काही इन्स्ट्रुमेंट येतं त्याच्यात?
नाही, ह्या ह्याविषयी कशी चर्चा झाली की तबला आणि मृदुंग ह्या दोन्हीची तुलना झाली, चर्चा झाली आणि मग तो विषय पुढे आला.
ओके. हां, तुलना.
वास्तविक वाद्य वाद्य आहे, वाद्याचं म्हणजे ते तालवाद्य असेल तर तालवाद्य तुम्हाला लय देतं, तुम्हाला एक चौकट आखून देतं की तुम्हाला या चौकटीत तुमचं सगळं डिझाईन करायचं आहे.
बरोबर.
तसं स्वरवाद्य हे तुम्ही जे काय गाताय ते साथीला असतं.
बरोबर.
म्हणून मग बासरी असेल किंवा दिलरुबा असेल, इसराज असेल, रबाब असेल, हार्मोनियम असेल, सारंगी किंवा सतार, जे काय संतूर, जी काय वाद्य आहेत, तर ही सगळी अशी त्याची वेगळी तुलना होत नाही.
करेक्ट.
फक्त हे सांप्रदायिक संगीतामध्ये मानला जाणारा हा एक भाग आहे हे तुम्हाला मी सांगितलं की या मृदुंग आणि तबल्याची तुलना केली गेली म्हणून बाकीच्या वाद्याची तुलना केली गेलीच नाही, त्याच्यामुळे त्याच्याविषयीचं असं काही मत कोणी व्यक्त केलेलं नाही.
हे कर्नाटक संगीतीमध्ये जास्त करून वीणाचा वापर केला जातो आपल्याला आढळतो की त्याच्यात ते इन्स्ट्रुमेंट जास्त आपल्याला ऐकायला भेटतं कर्नाटकीमध्ये.
मुळात मुळात काय झालं की स्वरांची जी स्थापना झाली तीच वीणेवर झाली.
ओके.
त्याच्यामुळे वीणेतून उत्पन्न होणाऱ्या उत्पन्न होणारा स्वर, त्याच्या ज्या फ्रिक्वेन्सी आहेत त्याची ॲक्युरसी ही वर्ल्ड वाईड मानली गेली आणि जागतिक स्तरावरती हे सारेगमपधनी हे जे स्वर आहेत हे सगळे त्याच्या फ्रिक्वेन्सीज ज्या आहेत त्या मान्य केल्या गेल्या. त्याच्यामुळे त्याची स्थापनाच वीणेवर झाल्यामुळे त्या वीणेचा वापर जास्त पाहायला मिळतो. दुसरं असं की कर्नाटकी जीवनशैलीमध्ये, सांगीतिक नाही सामाजिक जीवनशैलीमध्ये प्रत्येक घरामध्ये काहीतरी संगीत असलं पाहिजे. मग त्यांना नृत्य येईल किंवा त्यांना एखादं वाद्य येईल किंवा त्यांना गा गाणं येईल, जे काय असेल ते ते येणं आवश्यक असतं किंवा तो त्यांच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे.
ओके.
जसं आपल्याकडे स्वतःचं घर असावं, एखादं वाहन असावं, घरामध्ये दोन वस्तू असाव्यात, हे तसं त्यांच्याकडे संगीत असावं हा एक कटाक्ष आहे, दंडक आहे आणि तो ती माणसं खूप चांगल्या पद्धतीने सांभाळतात, पाळतात, जपतात.
अच्छा.
त्याच्यामुळं तिथे हे सगळं वेगवेगळे वाद्य आपल्याला बघायला मिळतात. मग तिथे घटम आहे, तिथे मृदुंगम आहे, तिथे मुखचुंगी आहे, जसं तुम्ही म्हणलात तसं वीणेचे अनेक प्रकार आहेत. त्याच्यानंतर तावील सारखी लोक संगीतातली वाद्य आहेत, नागस्वरम सारखी वाद्य आहेत, ही सगळी कर्नाटकी संगीतामध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
पंडित दाशरथे सर कोणत्या प्रकारचं गाणं गातात?
<laughs> माझ्या गाण्यावरती ग्वाल्हेरचा इम्पॅक्ट आहे. म्हणजे डॉक्टर सुचेता बिडकर ज्यांच्याकडे मी नंतर शिकलो, त्या मला परीक्षक म्हणून आल्या होत्या.
ओके.
आणि तेव्हा मी अलंकारच्या परीक्षेला होतो. माझे गुरुजी पंडित नाथ नेरळकर यांच्याकडे मी शिकत होतो आणि माझी अलंकारची परीक्षा फायनलची होती. आणि त्या बिडकर मॅडम ज्या गजाननबुवा जोशीच्या मुलगी, तर त्या म्हणल्या की अहो नाथराव, याच्या गळ्यात तर सगळं आमचं ग्वाल्हेरचं गाणं आहे आणि ह्याला माझ्याकडे पाठवा, मी याला शिकवते, ह्याच्या गळ्यावर आमचं गाणं चढणार आहे. मग पुढे मी सहा वर्ष पुण्यात त्यांच्याकडे जाऊन शिकलो. आणि मुळात काय आहे की घराणी ही पूर्वी होती, मान्य आहे, घराणी पूर्वी होती, परंतु आता घराणी ॲज सच अशी राहिली नाही आहेत.
ओके.
त्याचं कारण असं आहे की श्रोत्यांची अभिरुची बदलत गेली आहे. एका विशिष्ट घराण्याचंच गाणं ऐकायचं असं श्रोत्यांच्या मनात किंवा ह्याच्यात नाही आहे, किंवा तो ट्रेंड आता राहिला नाही. त्याच्यामुळे सगळेच गायक जे जे छान वाटेल ते इतर घराण्यांचं घेऊन स्वतःची अशी स्वतंत्र गायकी तयार करून ती श्रोत्यांच्या समोर मांडायचा प्रयत्न करतात. हां, जेव्हा घराणे संमेलनं होतात तेव्हा मात्र त्या त्या घराण्याचे जे अधिकारी गायक आहेत तेच त्या संमेलनामध्ये गातात.
आता सध्या आपल्या ह्या भागामध्ये, जसं मराठवाड्याच्या भागामध्ये कोणते कोणते घराणे असतील किंवा कोणते गायक आता सध्या रुळत आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
आपल्याकडे असं मराठवाड्यामध्ये मराठवाड्याचं म्हणून असं कुठलं घराणं नाही आहे. साधारण आम्ही आम्ही असं ऐकलेलं आहे, म्हणजे आम्हाला आमचे नेरळकर सर सांगायचे की एखादं घराणं एस्टॅब्लिश व्हायचं असेल तर तीन पिढ्यांच्या लोकांनी एकसारखं गाणं ते जप जपलं पाहिजे, गायलं पाहिजे, अन्य काही गायचं नाही, त्यात बदल कुठे करायचा नाही.
गायला. ओके.
परंतु अशा पद्धतीने कुठल्याही घराण्याचं गाणं आपल्याकडे स्वतंत्रपणे असं नव्याने तयार होईल अशी कुठली गायकी सांभाळली गेली नाही. गा घराणं म्हणजे काय, स्टाईल, एक एक स्टाईल.
ओके.
जसं आपण म्हणतो की पॉप एक स्टाईल आहे, जॅझ एक स्टाईल आहे, रॅप एक स्टाईल आहे, तशी ही शास्त्रीय संगीतातली एक पद्धत आहे, स्टाईल आहे. तर ती जर सातत्याने जपली गेली तर त्याला घराणं म्हणतात. अदरवाईज अशी घराणी आपल्याकडे तरी अशी मराठवाड्यामध्ये स्वतंत्र घराणं असं कुठलं नाही आहे,
सध्या जी मॉडर्नायझेशन झालंय, गायनाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, लोकांना हिपहॉप असेल, रॅम्प असेल, जसं तुम्ही आता सांगितलं, अनेक प्रकार आता सध्या ट्रेंडमध्ये येत आहेत, तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं की शास्त्रीय संगीत कुठेतरी लुप्त होत आहे का?
अजिबात नाही. शास्त्रीय संगीत कुठेही, मी मघाशी सांगितलं की कुठल्याही सांस्कृतिक आक्रमणाने अभिजात शास्त्रीय संगीताचं मुळीच नुकसान झालं नाही, झाला तो फायदाच झाला.
ओके.
की असं सगळं सामावून घेण्याची जी ह्याच्यामध्ये स्पेस आहे ती स्पेस सगळी वापरली जाते. म्हणजे कुठल्याही प्रकारच्या संगीताने आपल्या भारतीय अभिजात संगीताचं नुकसान झालं नाही. किंवा तुम्ही म्हणतात की ह्याचं आता कुठे लुप्त होत आहे का, तर अजिबात लुप्त होत नाही, मुळीच लुप्त होत नाही. कारण जोपर्यंत पुढची पिढी, पुढची तरुण पिढी जोपर्यंत ही हे गाणं ऐकतीये, गाण्याचा प्रयत्न करतीये, याचा अभ्यास करतीये, तर त्यांची साधना चालू आहे, तोपर्यंत असं काही होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशी मोठ्या प्रमाणामध्ये तरुण पिढी या शास्त्रीय संगीतावरती सध्या काम करते. हां, एक आहे की त्यांचे थोडेसे ॲस्पेक्ट्स वेगळे असतील जे की जुन्या लोकांनी मान्य करायला पाहिजेत. कशा अर्थाने की पूर्वीच्या काळी कशी रात्रभर मैफल चालायची. आता इथे आपल्याकडेच बघा अंबडला पंडित गोविंदराव जळगावकर, त्यांना गायनाचार्य म्हटलं जायचं. तर गायनाचार्य गोविंदराव जळगावकरांच्या परिवाराने शंभर वर्ष तीन पिढ्यांनी तो महोत्सव जपला की जो सकाळी नऊ ते दुपारी दोन अडीच पर्यंत चालायचा आणि परत रात्री संध्याकाळी सहाला सुरू झाला की मग सकाळ दिवस उजाडायचा पण गाणं संपायचं नाही.
हो.
आणि मग ते सगळे कलाकार आठ पंधरा दिवस तिथे त्यांच्या घरी राहायचे, तितक्याच प्रेमाने यायचे. तेव्हा काही फोन नव्हते, पत्र टाकलं जायचं किंवा मग ते त्यांच्या प्रवासात सांगायचे की ह्या ह्या तारखांना महोत्सव आहे, तुम्ही या, आणि ते कलाकार यायचे. आर्थिक बाबी किंवा व्यवहारिक बाबी त्यात फारशा नव्हत्या, प्रेम खूप होतं. आणि शास्त्रीय संगीतासाठी म्हणून बघा तुम्ही विचार करा की अंबडसारखं जे महाराष्ट्रातलं पहिला संगीत महोत्सव ज्यांनी शंभर वर्ष पूर्ण केले, त्याच्यामुळे या हे संगीत कुठे लुप्त होतंय, याला हे लोप पावतंय वगैरे अशा प्रकारच्या ज्या कुणी असं धाडसाने विधान करू नये असं मला वाटतं की असं काही होत नाही.
अच्छा.
प्रत्येक संगीताचा स्वतःचा असा एक चाहता वर्ग आहे.
बरोबर.
हां हां बदललेला जो ट्रेंड आहे, तुम्ही आता जर पाहिलं की वेगवेगळ्या कॅफेंमधनं जॅमिंग करतायत सध्या, नवीन ट्रेंड आहे जॅमिंगचा, चांगला ट्रेंड आहे. त्यानिमित्ताने एक वीस बावीस पन्नास शंभर मुलं एकत्र येतात आणि हे सगळेजण एकच गाणं सगळे मिळून म्हणतात किंवा काही कोणी वेगळं म्हणतं, कोणी वेगळं, मग ज्याला जे येतं तो ते वाजवतो. इथे कुठे व्यवहार नाही आहे, देणं घेणं काही नाही आहे. मनशांतीसाठी संगीत, आंतरिक प्रेमासाठी संगीत, जसं आपण म्हणतो की ये हृदयीचं ते हृदय, तसं या पिढीकडून त्या पिढीकडे जाणारं हे संगीत आहे आणि हे हे टिकणारं संगीत आहे, हे संपणारं किंवा लुप्त होणारं संगीत नाही आहे.
वेस्टर्नायझेशनचा जास्त प्रभाव आपल्याला बघायला मिळतोय, त्याविषयी काय वाटतं?
असे नका, हे बघा, आज आपण म्हणतो की वेस्टर्नायझेशनचा प्रभाव आहे म्हणून, पण हेच जर आपण मागच्या काळात पाहिलं तर तेव्हा ते लोक असं म्हणत की खयाल गायकीचा प्रभाव आहे.
हम्म.
जेव्हा प्रबंध गायन चालू होतं तेव्हा ते म्हणत की ध्रुपद गायकीचा प्रभाव पडतोय.
हम्म.
तसं आज आपण म्हणतोय की वेस्टर्नायझेशनचा प्रभाव पडतोय, परंतु ह्याच्यातला एक महत्वाचा फरक सांगतो की त्यावेळच्या लोकांनी जरी असं म्हणलं असेल की बघ ध्रुपद गायकीचा प्रभाव पडतोय किंवा खयालाचा प्रभाव पडतोय म्हणून शास्त्रीय संगीत लुप्त नाही झालं, संपलं नाही. तसं आज जरी हे वेस्टर्नायझेशनचा प्रभाव आपल्याकडे आहे असं आपल्याला जाणवत असेल किंवा वाटत असेल, तरी पण माझं ठाम मत आहे की हे हे जरी असलं तरी म्युझिकल नोट्स जे आहेत ते युनिव्हर्सल आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळे ते तुम्ही वेस्टर्न म्युझिकमध्ये गाताय का एखाद्या फोक म्युझिकमध्ये गाताय का शास्त्रीय संगीतामध्ये गाताय, ह्या एवढा फक्त बदलतंय. म्हणजे तुम्ही जेवायला बसल्यानंतर तुमच्या हातातला जो घास आहे तो कुठल्या कालवणासोबत खाताय इतकाच फरक आहे.
बरोबर. अच्छा. कवाली हा एक ट्रेंड, कवाली गाणं खूप फेमस असतं. कवालीबद्दल काय सांगाल की जसं की ते बाराव्या शतकात आपल्याकडे आलंय किंवा जसं की अमीर खुसरोने पण त्याच्यात बराच प्रभाव टाकलाय, त्याविषयी काय सांगाल?
कव्वालीमध्ये पण पूर्वी असं होतं की ईश्वराची स्तुती केली जायची, परमेश्वराची गुणगान केलं जायचं. तसं हळूहळू तो पण त्याचा ट्रेंड बदलत गेला आणि मग जेव्हा तो हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये आला की तो जो ट्रेंड म्हणजे एखादा एखादी गोष्ट समाजामध्ये रुजतीये असं म्हणलं की त्याची प्रतिबिंब आपल्याला रंगमंचावर दिसतात, मग ते थिएटरमध्ये असतील म्हणजे चित्रपटात असतील किंवा नाटकात असतील.
हम्म. दिसतात. बरोबर.
समाजाचं दर्शन या करणाऱ्या हे ह्या कला आहेत की सामाजिक जीवन कसं आहे ते दाखवणारे नाटक किंवा संगीत चित्रपट ही कला आहे. ते तिथे आलं आणि मग तिथे आल्यानंतर तिथली रिक्वायरमेंट काय होती, तर तिथे नोकझोक हवी होती, थोडासा लढीवाळपणा हवा होता, भांडण हवं होतं, म्हणजे प्रेमाचं भांडण हवं होतं किंवा प्रेमच हवं होतं, अशा अर्थाने त्याच्यामध्ये बदल होत गेले.
अच्छा.
त्याच्यामुळे तोही कव्वाली हा जो प्रकार पूर्वी भक्तिप्रधान होता तो नंतर हळूहळू त्याच्यात बदल होत शृंगारिक होत गेला.
अच्छा. अच्छा. आजच्या तरुणांनी संगीत शिकण्यासाठी काय केलं पाहिजे? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर का आपले जसं तुम्ही आत्ता म्हटले की संगीत आत्मसात करायचं आहे, त्याचं पूर्ण हे झालं पाहिजे, दाद झालं पाहिजे, तर आजच्या तरुणांनी संगीताकडे कसं बघितलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट शास्त्रीय संगीत कशा पद्धतीने शिक शिकला पाहिजे असं?
काय आहे, शास्त्रीय संगीत हे फार अवघड आहे, ह्याला फार दिवस लागतात, ह्याच्यात काही करिअर नाही, अशा भ्रामक कल्पना समाजामध्ये पसरवल्या गेल्या, तसे नरेटिव्ह सेट केले गेले, पण असं मुळात नाही आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही शास्त्रीय संगीतामध्ये किंवा संगीत कलेमध्ये उत्तम करिअर करू शकता, त्यासाठी तुम्हाला अनेक वाटा आहेत, खूप सुंदर वाव आहे. कम्पॅरेटिव्हली इथे कॉम्पिटिशन कमी आहे.
हम्म.
तुम्ही बाकीच्या जर ह्याच्यात पाहिलं तर त्या तुलनेमध्ये इथे स्पर्धात्मकता कमी आहे. हां, एक आहे की तुमची प्रामाणिक मेहनत ही मात्र लागते. मी तेच सांगेन की प्रामाणिक मेहनत असेल तर कुणालाही आपल्या स्वतःतली कला जी आहे ती फुलवता येते. आणि माझ्या आत्तापर्यंतच्या अभ्यासातनं माझ्या एक लक्षात आलं आहे की स्वतःच्या घरी साधक व्हायचं, गुरुच्या घरी विद्यार्थी व्हायचं आणि फक्त मंचावरती कलाकार व्हायचं तर आपल्याला कला साधते.
हम्म. हम्म.
नाहीतर गुरुच्याचकडे जाऊन मीच कलाकार आहे म्हणून बसतो त्याच्यासमोर, तर ती ती विद्या आत्मसात होतच नाही.
विद्या आत्मसात होणार नाही. करेक्ट.
हां,
सर, जाता जाता संगीत दिवस आहे, त्यानिमित्ताने तरुणांना किंवा लोकांना काय संदेश द्याल?
मी सगळ्यांना एकतर जागतिक संगीत दिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देईन आणि सगळ्यांना सांगेल की तुमच्या माझ्या जीवनामध्ये जन्मापासून मृत्यूपर्यंत संगीत आहे. अगदी जन्माला आलेल्या बाळाचं कौतुकसुद्धा आपण त्याची काय बालगीतं असतात छोटी छोटी किंवा बडबड गीतं असतात, अशी गाऊन आजी आजोबा करत असतात. आणि एखादा व्यक्ती जेव्हा देह ठेवतो, मग तो जेव्हा त्याला जेव्हा अंत्यविधीसाठी नेतात तेव्हा देखील संगीत वाजवलं जातं. सांगायचा उद्देश हा की आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक ठिकाणी संगीत आहे. आपलं चालणं, आपलं बोलणं, आपल्या हृदयाची स्पंदनं ही सगळी एका विशिष्ट लयीमध्ये चालतात आणि लय हा संगीताचा प्राण आहे. मी ज्या पद्धतीने आत्ता बोलतोय ही माझ्या बोलण्याची लय. एखादी व्यक्ती याच्यापेक्षा जलद गतीने बोलत असेल, एखादी व्यक्ती याच्यापेक्षा संथ गतीने बोलत असेल, ही त्यांची त्यांची पद्धत आहे. सांगायचा उद्देश की प्रत्येकाच्या बोलण्या, चालण्या, वागण्यामध्ये एक लयतत्व आहे संगीताचं. प्रत्येकाच्या बोलण्यामध्ये स्वर आहे, मार्दवता आहे, आर्जव आहे, एकमेकांच्या विषयी आत्मीयता आहे. आणि हे जे संगीत आहे ना, हे तुम्हाला मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या समृद्ध करणार आहे. त्याच्यामुळे जागतिक संगीत दिवसाच्या निमित्ताने मी सगळ्यांना हेच सांगेल की असं तुम्हाला समृद्ध करणारं संगीत जे आहे ह्याची करिअर म्हणून जरूर निवड करा. आणि नुसतं करिअर म्हणून निवड करू नका. ज्यां ज्यांचे करिअर काही क्षेत्रात झालेले आहेत त्यांनी छंद म्हणून जोपासा. छंद म्हणून जोपासत असताना देखील ही आपली सांस्कृतिक धरोहर आहे अशा अर्थाने ती आपल्याला सांभाळायची आहे, ही आपली जबाबदारी आहे, याचं भान ठेवा, एवढीच विनंती करेल. थांबेल. धन्यवाद.